राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने पक्षातर्फे नाशिक रोड येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. व्यापारी बँकेचे अध्यक्ष व शहर उपाध्यक्ष निवृत्तीराव आरिंगळे, नाशिक रोड विभागीय अध्यक्ष मनोहर कोरडे, नगरसेवक जगदीश पवार, आमदार सरोजिनी आहेर या कार्यक्रमामध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित होते. येथील टाउन हॉलमध्ये मुंबई झालेल्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले.
त्र्याण्णवच्या सुमारास ज्यावेळेस मुंबईला बॉम्बस्फोट झाले, मी विधानमंडळामध्ये आमदार होता एक कालखंडामध्ये बॉम्बस्फोट ज्या दिवशी झाले त्या दिवशी मुंबईमध्ये उपस्थित होतो. अख्खी मुंबई हादरली, भेदरली, स्तब्ध झाली, मुकी झाली. काय करावं कुणाला सुचना. ही मुंबई दररोज चोवीस तास जिच्या प्रखर चालणारे होते, हजारोच्या संख्येने गल्ल्याच्या गल्ले भरलेल्या राहायच्या, रस्तेच्या रस्ते धावत चालायचे, ती एकदम थांबली. या मुंबईचं काय होईल, कधी या मुंबई धावायला लागेल, कधी या मुंबईचे व्यवहार सुरळीत होतील. प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रकारची शंका होती. पण साहेबांनी हे अत्यंत कौशल्यानं वगैरे हाताळलं आणि अवघ्या आठ दिवसामध्ये मुंबई धावायला लागली. कठीण काम होतं.
या कार्यक्रमात चे आयोजन आमदार सरोज आहिरे यांनी या ठिकाणी करण्यात आलेले होते. देवळाली गाव मतदारसंघातील जुन्या जाणत्या करते आपली या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली.
राष्ट्रीय नेते सन्मान्य पवारसाहेब यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस, त्यानिमित्त आम्हा सर्व देवळाली मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि या तरुणांना अशा प्रकारचं प्रेरणास्थान मिळो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
साहेबांच्या बाबतीत मी इतका भाग्यवान आहे की मी वयाच्या सतराव्या वर्षी पवार साहेबांना जॉईन झालो. नाशिक सहकारी साखर कारखान्यात कृषी मंत्री असताना तेव्हा पवार साहेबांची पहिली भेट झाली. त्या दिवसापासून मी त्यांच्याकडे आकर्षित झालो होतो. आज तागायत त्यांच्याच बरोबर आहे. बेचाळीस वर्ष झाले मी पवार साहेबांच्याच अनुयायी आहे आणि माझी परमेश्वराला विनंती आहे की या माणसाला, जनतेच्या राजाला शतायुष्य असं चांगलं आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आभार मानतो. धन्यवाद.
माननीय शरदराव शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे येस काँग्रेस पासूनचे नेते आहे. त्यावेळेस आप्पासाहेब आरिंगळे आणि नाना भांगरे हे राजकारणात देवळाली मतदारसंघात सक्रिय होते, तेव्हा आम्ही गोरख नाना बलकवडे, अविनाशजी आरिंगळे, रामचंद्र बनकर असे सगळेजण विद्यार्थी दशेत असताना जॉईन झालो आणि तेव्हापासून आमचा एकच नेता आहे माननीय शरदचंद्रजी पवार. त्यांना दीर्घायुष्य लाभो.
साहेब आणि आमचा परिचय हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनच आहे आणि आमचे बाळासाहेब आडके आमचं नाव विसरता आहे. पण मी आर आर चौधरी एक छोटा कार्यकर्ता आहे, पण मी सगळे बरेच विद्यार्थी घडवले, तसे शरद पवार घडवत आहेत, तसंच त्यांना आमचं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो हीच आमची सर्व कुटुंबातर्फे.
तर संकलन अधिकार न्यूज, नाशिक रोड. संचालक संपादक Pravin Netawane.